या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांच्यावर नाना पटोले यांनी असा आरोप केला होता की अशोक चव्हाण हे काँग्रेस संपवण्याच्या मार्गावर आहेत. त्यावर अशोक चव्हाण यांनी अशी प्रतिक्रिया दिली की नाना पटोलेंनी देखील अधिवेशनाच्या काळात भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला होता. त्याचे त्यांनी आत्मपरीक्षण करावे आणि नंतर माझ्यावर टीका करावी आणि मी ज्या पक्षामध्ये राहिलो त्या पक्षाचे काम प्रामाणिकपणे केले असून आता देखील भारतीय जनता पार्टीचे काम प्रामाणिकपणे करीत आहे आणि काँग्रेसने मला भरपूर काही दिले आहे, परंतु मी आतापर्यंत काँग्रेसविषयी काहीच बोललेलो नाही, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिली.
नानांना आधी या गोष्टीचा विसर पडलेला आहे की नाना काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले होते. त्यावेळेस नानांनी काय केलं होतं? आम्ही तसं तर काही केलं नाही. नाना विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात काँग्रेस सोडून भाजपामध्ये गेले होते. स्मरण त्यांनी अगोदर करावं आणि नंतर इतरांवर बोलावं.
काँग्रेसनं तुम्हाला खूप काही दिलं, पण तुम्ही बदनाम करायला
मी काँग्रेसच्या नेतृत्वाच्या बद्दल कुठेही अपशब्द बोललेलो नाही. ज्या पक्षात मी राहिलेलो आहे त्या पक्षात मी प्रामाणिकपणे काम अगोदरही केलं आहे. आजही भाजपमध्ये प्रामाणिकपणे काम करत आहे. काँग्रेस पक्षाने मला भरपूर दिलं आहे हे मी नाकारत नाही आणि मी सुद्धा काँग्रेस पक्षाकरता भरपूर काम करून यश मिळवून दिलेलं आहे हे मी अगोदरच म्हणलेलो आहे.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, 7 रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.